राज्यात सध्या ऑक्टोबर हीट जाणवत असून दुपारच्या वेळेत बाहेर पडणं त्रासदायक ठरत आहे. मात्र आता दिवाळी सण संपताच राज्यातील सव्वीस जिल्ह्यात पावसाचा तडाखा पाहावयास मिळणार आहे. पालघर जिल्ह्यात पावसाला सुरुवात झाली आहे. त्यामुळे या पावसाच्या भीतीने शेतकरी राजा चिंताग्रस्त झाला आहे. बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा तयार झाल्यामुळे राज्यात पुढील चार दिवस जोरदार पाऊस होणार असल्याचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आला आहे. दिवाळी सण संपताच पावसाचं वातावरण दिसू लागलं आहे. हवामान खात्याने जारी केलेल्या अलर्टनुसार मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, रायगड, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम आणि नागपूर या जिल्ह्यांसह एकूण सव्वीस जिल्ह्यांना पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे या भागामध्ये पुढील काही दिवस हवामानातील बदल महत्त्वाचे ठरणार आहेत. हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार पालघर जिल्ह्यात पावसाचं वातावरण तयार झालं आहे. वसई विरार परिसरात शुक्रवारी संध्याकाळी पावसाला सुरुवात झाली आहे. त्यामुळे शेतकरी मोठा चिंतेत पाहावयास मिळत आहे. पालघर जिल्ह्यात दिनांक चोवीस ते सव्वीस ऑक्टोबर दरम्यान पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. सध्या शेतातील भात पीक तयार झाले आहे. भात कापणी काही ठिकाणी सुरू आहे. अशा वातावरणात पाऊस सुरू झाल्याने भात शेतीचे मोठे नुकसान होणार आहे. कृषी सल्ला. पालघर जिल्ह्यात पावसाचा अंदाज पाहता शेतकऱ्यांनी शेतात परिपक्व झालेल्या भात पिकांच्या कापणीला तीन ते चार दिवसानंतर सुरुवात करावी आणि जर भात पीक कापलेले असेल तर सुरक्षित ठिकाणी ठेवण्याची व्यवस्था करावी, जेणेकरून पावसामुळं भात भिजणार नाही व नुकसान होणार नाही. तसेच पावसामुळे हवामानात मोठा बदल घडणार आहे. त्यामुळे भाजीपाला शेतीची विशेष काळजी घेऊन आपल्या शेतीची निगा राखावी असे आवाहन करण्यात आलं आहे.